नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज हिंदकेसरी कोरेगाव मैदान पार पडत आहे. मंडळाच्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये संपूर्ण टॉप नामांकित नंदी आलेला आहे. आपला सर्वांचा लाडका लाखो लोकी धडकन सप्तहिंद केसरी बकासूर आजच्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये आलेला आहे. मंडळाच्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये आपल्या लाडक्या सप्तहिंद केसरी बकासूर सोबत पळणार आहे मुरुमचा सुंदर. मंडळी, मुरुमचा सुंदर आणि सप्तहिंद केसरी बकासूर आजच्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये एकत्र पळणार आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की आजच्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये सप्तहिंद केसरी बकासूर आणि मुरुमचा सुंदर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती डिटेलमध्ये बघणार आहोत. बकासूर आणि सुंदर नक्की कोणत्या गटात पळणार आहे, तास क्रमांक किती आहे. तर चला मग मंडळाच्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासूर आणि मुरुमचा सुंदर गट क्रमांक 8मध्ये पळणार आहे. गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 4वरती सप्तहिंद केसरी बकासूर आणि आपल्याला मुरुमचा सुंदर पळताना दिसणार आहे. मोलशेड धुमाळ सुसगाव ही चिठ्ठी गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 4वरती आजच्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये निघलेली आहे. तर बघूया बकासूर आणि सुंदर गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 4वरती कसे पळते. त्यांना आजच्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानासाठी गटाला खूप साऱ्या शुभेच्छा. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये अशा नवनवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.